या तयार केलेल्या खताच्या वापरामुळे जास्वंदच्या झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागतील, त्याचबरोबर झाडाची वाढ देखील चांगली होऊन झाड हे सुदृढ निरोगी होण्यासाठी देखील ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून जास्वंदच्या झाडासाठी खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्यापासून खत कसे तयार करायचे आणि त्याचा वापर हा झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण जास्वंदच्या झाडावरती कीड ही लवकर लागते, तर ती कीड घालवण्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. हे खत तयार करण्यासाठी मी घरातीलच काही वस्तूंचा वापर हा करणार आहे. तर सगळ्यात आधी मी या ठिकाणी 1 चमचा हे बेसन घेतलेले आहे. बेसनमध्ये हे नायट्रोजन, कॅल्शियम यासारखे घटक हे भरपूर असतात, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ चांगली होते, झाड निरोगी राहण्यासाठी देखील मदत होत असते. त्यानंतर 1 चमचा दही मी घेतलेले आहे. दह्यामध्ये देखील हे प्रोटीन, कॅल्शियम जास्ती असल्यामुळे आपल्या झाडावरच्या फांद्या ह्या सुदृढ मजबूत होतात, पाने देखील हिरवीगार चमकदार होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर अर्धा चमचा गूळ देखील किसून याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. गुळामध्ये हे पोटॅशियम हे जास्ती असते आणि आपल्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी पोटॅशियम या घटकाची जास्ती आवश्यकता असते. तर अशा प्रकारे या तिन्ही वस्तू एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. त्याच्यामध्ये थोडेसे पाणी मिक्स करून व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे या मिश्रणामध्ये या गुठळ्या ह्या होणार नाहीत. आता हे तयार केलेले जे मिश्रण आहे ते अर्धा ग्लास पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे मिक्स करून आपल्याला 5 दिवसासाठी हे असेच ठेवून द्यायचे आहे. 5 दिवसानंतरच या तयार केलेल्या खताचा आपल्याला वापर करायचा आहे. आता 5 दिवसानंतर याचा वापर हा झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहूयात. जास्वंदच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी आपण वेळोवेळी जसे खते देत राहतो तसेच या झाडावरती 15 दिवसातून एकदा तरी कोणत्याही एखाद्या घरगुती कीटकनाशकाचा फवारा जरूर करावा, कारण या झाडावरती इतर फुलांच्या झाडांच्या तुलनेत कीड ही लवकर लागते. मिलीबग म्हणजेच जो पांढरा काळा मावा असतो तो या झाडावरती हा जास्ती प्रमाणामध्ये लागत असतो. तर ही कीड घालवण्यासाठी आपण जो बेकिंग सोडा आहे त्याचा वापर हा केल्यास कीड निघून जाण्यासाठी ही मदत होते. मात्र याचा वापर देखील हा प्रमाणशीरच करायचा आहे, म्हणजे 1 लिटर पाण्यासाठी फक्त अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा या प्रमाणामध्ये हा बेकिंग सोडा घेऊन पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्याचा फवारा हा झाडावरती केल्यास झाडावरची कीड ही निघून जाईल. आणि लक्षात ठेवा, बेकिंग सोडाच वापरायचा आहे, बेकिंग पावडरचा वापर हा करायचा नाही. हे पाणी तयार केल्यानंतर संपूर्ण झाडावरती याचा फवारा हा सगळीकडे व्यवस्थित करून घ्यावा. आठवड्यातून 2 वेळा जर याचा फवारा केला तर झाडावरती जर कीड लागली असेल तर ती निघून जाईल आणि जर कीड लागली नसेल तर तुम्ही 15 किंवा 20 दिवसातून एकदा तरी या पाण्याचा फवारा हा जरूर करावा, म्हणजे झाडावरती कीड ही लागणार नाही. जास्वंदच्या झाडाला पाणी देताना देखील हे प्रमाणशीरच द्यावे, कारण झाडाला जास्ती पाणी झाल्यामुळे देखील कुंडीतील मातीमध्ये हा सतत ओलावा राहिल्याने झाडावरती कीड, बुरशी ही लवकर लागत असते. आणि आता हिवाळ्यामध्ये तर झाडांना ऊन हे कमी मिळत असल्यामुळे कुंडीतील माती देखील लवकर कोरडी होत नाही. त्यामुळे जास्वंदच्या झाडाला पाणी देताना देखील कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे. वरच्या बाजूची माती ही 1 ते 1.5 इंच कोरडी झाल्यानंतरच हे झाडाला पाणी द्यावे, म्हणजे झाड हे चांगले वाढेल आणि झाडावरती कीड ही लवकर लागणार नाही. 5 दिवसानंतर आपण हे जे खत तयार केलेले आहे त्याच्यावरती तुम्हाला सफेद रंगाची बुरशी आल्यासारखे दिसून येईल, म्हणजेच आपले हे खत हे तयार झालेले आहे. आता या खताचा वापर हा तसाच न करता आपल्याला पाण्यामध्ये हे डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा झाडाला करायचा आहे, कारण हे खत थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे त्याचा वापर तसाच केला तर झाडाला नुकसान देखील होण्याची शक्यता असते. तर आपण हे जे एवढे खत तयार केलेले आहे त्याच्यात 3 पट किंवा 4 पट पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा झाडाला करायचा आहे. खत देण्यापूर्वी देखील कुंडीतील जी माती आहे ती हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे आपण जी खते झाडांना देतो ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन झाडांच्या शेवटच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली जातात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. आता हे जर झाड 8 ते 10 इंचाच्या कुंडीमध्ये असेल तर 1 मग आणि मोठ्या कुंडीमध्ये असेल तर 2 मग या प्रमाणामध्ये हे खत महिन्यातून फक्त एकदाच याचा वापर हा करायचा आहे. तुम्ही पाहाल या खताच्या वापरामुळे काही दिवसांमध्ये जास्वंद अगदी कळ्या फुलांनी भरगच्च झालेली तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.